नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पीक प्लस अकॅडमीत तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीतील Go And Come या पाठाचं वाचन करणार आहोत आणि त्यासोबतच त्याचं एक्सप्लेनेशन करणार आहोत. म्हणजे हा पाठ नेमका काय आहे तो वाचन करून ते समजून घेणार आहोत. आतापर्यंत आपण फक्त वाचनाचे व्हिडिओ टाकत होतो, पण आतापासून आपण पुढे याचं एक्सप्लेनेशन पण बघणार आहोत. नेमकं काय आपण वाचन केलंय ते तुम्हाला त्याच्यातून कळण्यासाठी मदत होईल. चला तर मग सुरू करूया. Go and come. Once there was a little boy. He lived in a pretty little cottage. There was a lovely garden around the cottage. Different kinds of plants grew in the garden. So there was a lot of work to do there. Water the plants every day, give manure from time to time, cut and prune the plants at the right time, weed the garden, clean the garden. Everybody in the little boy's family helped to take care of the garden. The boy had a very strict uncle. He believed in hard work and discipline. One day, the boy was playing around in the house. "Little boy," said the uncle, "your garden needs weeding. Don't play around. Do some work. Go now and weed the garden." The little boy did not feel like weeding that day. "I can't do it," he said. "Oh, yes, you can," said the uncle. "Well, I don't want to, not just now," said the little boy. "But you must," said his uncle. "Don't be naughty, but go at once and do your work. This is an order. Get up and go." The little boy felt sad. Uncle is so unfair, he thought. His chin began to wobble. He had a lump in his throat. His eyes welled up. Just then his mother walked in. "What's the matter, little boy?" she asked. "Why do you look so unhappy?" "Uncle told me to weed the garden," said the little boy. "Oh," said his mother, "what fun that will be. I love to weed, and it is a such a fine day. Can I come and help you to weed?" "Why, yes," said the boy. So the boy and his mother went outside. They weeded the garden. They had a very good time together, working and chatting and laughing. तर विद्यार्थी मित्रांनो, हा एक पाठ जो आहे तो एका लहान मुलाबद्दल आहे. मग गोष्ट अशी सुरू होते.
की एक लहान मुलगा असतो, ते एक छोट्याशा कॉटेजमध्ये असतो. बघा तुम्हाला चित्रात एक दिसतंय छोटंसं घर किंवा झोपडी टाईप आपण म्हणू शकतो त्याला, झोपडी कौलांचं घर असं समजून घेऊ. एक छोटंसं घर असतं त्याचं आणि त्याच्या घराच्या आजूबाजूला काय असतं, एक गार्डन असतं. बघा चित्रात आपल्याला छानपैकी एक गार्डन दिसतंय. मग एक मुलगा असतो, तो एका झोपडीत राहतो की झोपडीत राहतो किंवा एका कॉटेजमध्ये राहतो आणि त्याच्या घराच्या आजूबाजूला काय असतं, एक गार्डन असतं. आणि त्या गार्डनमध्ये खूप काम असतात, जसं की रोज झाडांना पाणी देणं, त्यांना खत देणं वेळोवेळी, ते झाडांची कापणी करणं, छाटणी करणं. त्यानंतर वीड the garden म्हणजे जे काही तण म्हणजे गवत जास्त उगलेलं असेल गार्डनमध्ये, त्या उगवलेल्या तणाला कट करणं, त्याला कापून टाकणं किंवा बाहेर काढणं. क्लीन the garden आणि गार्डन स्वच्छ करणं. आणि ह्या काम कामांसाठी त्या मुलाला फॅमिलीमधले म्हणजेच कुटुंबातले सगळे लोक काय करत असतात, मदत करत असतात त्या गार्डनची काळजी घेण्यासाठी. मग त्या मुलाचे जे अंकल असतात म्हणजे काका असतात, ते काय असतात, खूप स्ट्रिक्ट असतात, म्हणजे शिस्तप्रिय असतात. त्यांना मेहनतीत आणि शिस्तीत खूप जास्त विश्वास असतो. त्यांची धारणा अशी असते की ह्या गोष्टी खूप जास्त महत्वाच्या असे आहेत आयुष्यामध्ये. मग एके दिवशी काय असतं, हा जो मुलगा आहे तो घराच्या आजूबाजूला खेळत असतो. मग हा मुलगा ज्या वेळेस घराच्या आजूबाजूला खेळत असतात तेव्हा ते त्याचे काका असतात, ते त्याला आवाज देतात आणि त्याला सांगतात का तुझ्या गार्डनला विडिंगची गरज आहे, म्हणजे तुझ्या गार्डनमध्ये गवत जे आहेत ते खूप जास्त वाढले, त्यांना तू काढून टाक, आजूबाजू खेळत बसू नको, थोडंसं काम कर, जा आणि गवत काढ. मग तो जो लहान मुलगा असतो त्याला त्या दिवशी इच्छा नसते, असताना आपल्या एखाद्या दिवशी मूड नाही होत अभ्यास करायचा, तसं त्याचा मूड नसतो काय यार आज नाही करायचं. मग तो सांगतो का I can't do it. मग तो म्हणतो मी हे नाही करू शकत. मग त्याचे अंकल सांगतात हो तू करू शकतो. आणि मग तो मुलगा सांगतो की well I don't want to. आणि मग तो सांगतो का यार मला इच्छा नाही आता करायची, ऍटलिस्ट आता तरी, not just नाव. पण मग त्याचे अंकल स्ट्रिक्ट असल्यामुळे सांगतात नाही, बट you must, तू केलंच पाहिजे असं ते म्हणतात. आणि जास्त खोडकर होऊ नकोस, एकदाचा जा आणि काम संपव तुझं, हा माझा आदेश आहे, दिस is an order असं ते म्हणतात. गेट अप अँड गो, उठ आणि कामाला लाग, जा आता, असं ते म्हणतात. आणि जो लहान मुलगा असतो, बघा आपल्या चित्रात दिसतंय बिचाराच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहे, तिकडं एक अश्रू आला, इकडं तर धारच लागली. मग हा जो मुलगा असतो तो काय असतो, फील सॅड फील करतो, त्याला दुःखी होऊन जातो तो, त्याला असं वाटतं अरे यार काका तर खूपच अनफेअर आहेत, अन्यायी आहेत. आणि मग त्याची जी चीन असते बिगॅन टू वोबल. वोबल म्हणजे बघा लहान मुलं असे ओठ वेडे वाकडे करतात, बघितलं असेल तुम्ही जेव्हा ते रडणार असतात, सो तसे तो त्याची चीन होत व्हायला लागते. He had a lump in his throat, आणि त्याच्या गळ्यात एक हुंदका येतो रडताना.
असे करता बघा मुलं. सो तो हुंदका त्याच्या गळ्यात येतो आणि आईज वेल्ड अप, बस आता डोळ्यात त्याचे पाणी भरून आलेलं असतं. Just then his mother walked in. आणि जेव्हा अशी त्याची परिस्थिती असते तेव्हा त्याची आई येते आणि त्याची आई त्याला विचारते, What's the matter, little boy? काय झालं बाळा? मग तू खूप जास्त दुःखी दिसतोय मला, काय झालं, तू का दुःखी दिसतोय? मग तो आईला सांगतो की आई, मला अं, काकांनी तण काढायला लावलंय, वीड करायला लावलंय गार्डन, आणि म्हणून मी दुःखी आहे. मग त्याची आई सांगते त्याला की अरे वा, किती छान असेल, चला मला पण असं काम करायला खूप आवडतं आणि आज खूप छान दिवस आहे, मी जर तुला याच्यात मदत केली तर तुला आवडेल का? आणि तो मुलगा खुश होतो, तो म्हणतो अरे वा, यस, चालेल, का नाही. आणि त्याच्यानंतर काय होतं, त्याची आई आणि तो मुलगा बाहेर येतात गार्डन मध्ये आणि गार्डन मध्ये ते काम करतात, ते तण वगैरे काढून घेतात. आणि then त्याच्यानंतर त्यांचा तो खूप जास्त छान मजेत तो वेळ जातो. ते सोबत काम करतात, हसतात, खेळतात, बोलतात आणि आपला पाठ इथं संपतो. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच व्हिडिओत भेटू. आपण याची पूर्ण प्लेलिस्ट बनवलेली आहे आणि आपण पाचवी नाही फक्त तर पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी या सगळ्या इयत्तांची वेगवेगळी प्लेलिस्ट बनवणार आहोत. त्यापैकी पाचवीचा आता सुरू आहे, प्लेलिस्ट पण रेडी आहे आणि बाकीच्या इयत्तांचं पण आपण काही व्हिडिओज अपलोड केले आहेत, पण त्यांची पण एक स्पेशल प्लेलिस्ट आपण येणाऱ्या दिवसात बनवून घेणार आहोत. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.